नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे व धनुष्यबाणाचे खरे वारसदार महाराष्ट्राचे लोकनायक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तीन किलो चांदीचे धनुष्यबाण देत धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आगळ्यावेगळ्या शुभेच्छा देण्यात आल्या. एकनाथ शिंदे यांनी जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद तर खांद्यावर हात ठेवत भक्कम साथ व गुलाब पुष्प देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. काल गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या टेंभी नाका येथील मठात लोकनायक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण राज्यातून, जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.